कैलास बोऱ्हाडे या आमच्या गरीब मेंढपाळ कुटुंब मुलाला ज्या निर्दयतेनं, क्रूरतेनं अमानवी अशा मरण यातना दिल्या गेल्या, त्या जखमांच्या वेदनाच्या संवेदना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक संवेदनशील माणसाच्या मनाला वेदना देणाऱ्या ठरल्या. आज त्याच्या न्यायासाठी राज्यभरातून आवाज उठत असताना खऱ्या अर्थानं गोरगरिबांचे, वंचितांचे, शोषितांचे, पीडितांचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज जालना जिल्ह्यामध्ये या मोर्चाची हाक दिली. या मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्वच समाज बांधव, सर्वांचे मी या ठिकाणी कैलासच्या वतीनं आभार व्यक्त करतो की त्याच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण इतक्या तपतपत्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात. भावांना, आम्ही थोडंसं उन्हात चालत आलो. स्नेहाताईनं सांगितलं, या उन्हाचे चटके आम्हाला जाणवतात. 5 मिनिटं इथं उभा आहे तर हे तपतंय, पण त्या लाल झालेल्या निखाऱ्यांमध्ये तपती सळाईची सळाई सुद्धा लोखंडाची लाल दिसते आणि ती ज्यावेळेस अंगावर डागल्या जाते, जखम 1, 1.5, 2 इंचापर्यंत खोल होते, किती वेदना असतील. कैलांच्या वेदना आता मी शब्दात वर्णन करत नाही. मी 4 दिवसापूर्वी घाटी हॉस्पिटलमध्ये 5 दिवसापूर्वी ज्यावेळेस गेलो, मी पाहिलं तिथलं वातावरण, म्हणलं यार इथं हे काही शक्य नाही. मी कैलासला म्हणलं की कैलास आपण प्रायव्हेटमध्ये जाऊयात. कैलास म्हणला भाऊ मी गरीब आहे, पैसे 1 रुपया देऊ शकत नाही, आपण इथं राहू. त्याला म्हणलं यार तू बरा होणार नाही लवकर. ते म्हणे किती दिवस झाले चालतं इथं राहू. पण 2 दिवसांनी पुन्हा मी गेलो आणि म्हटलं यार आता याला जमणारच नाही. माझ्यासोबत नवनाथ आबा वाघमारे सुद्धा होते. आम्ही त्याला जबरदस्ती करून तिथून डॉक्टर सोडत नव्हते. डॉक्टर म्हणले तुम्ही जर आमच्या मर्जीच्या विरोधात तिथून घेऊन चालले तर याचं पूर्ण बिल पे करावं लागेल. आम्हाला तिथं वाद थोडासा संघर्ष करावा लागला की तुझा नियम कोणता या. आणि अशा प्रकारे आम्ही तिथून कैलासला काढताना सुद्धा कैलास म्हणला की भाऊ तुम्ही पैशाचं विनाकारण ताण करून घेऊ नका. त्याला म्हणलं काळजी करू नको, महाराष्ट्रामध्ये लय मोठ्या मनाची लोक आहेत, आपल्याला पैसे देतील, नाही दिले तर पैसे तुम्ही पाहून घेतो. आम्ही त्याला जे जे प्लस रुग्णालयामध्ये दाखल केलं. ज्यावेळेस डॉक्टरनं ते जखमा खोलल्या, म्हणजे आपण सगळ्यांनी फक्त त्या फोटोमधल्या व्हिडिओतल्या जखमा पाहिल्या होत्या, त्या आपल्याला एक एक इंचाच्या दिसत होत्या. पण ज्यावेळेस डॉक्टर राजपूत साहेबांनी त्या जखमा कापली ती वरची पट्टी आणि काढल्या, तर तुम्हाला सांगतो सगळ्यांना रडायला आला. माझ्यासोबत तिथं बरेच समाज बांधव होते. म्हणजे त्या जखमेची खोली 2 इंच आहे, लांबी 5 ते 6 इंच आणि रुंदी या तळ हात माझा जर त्या जखमेवर ठेवला तर जखम झाकल्या जाणार नाही, एवढ्या जखमा झालेल्या आहेत. एवढ्या मरण यातना त्या पट्ट्या काढ्या, तिच्याबरोबर गोळे निघून आले. या वेदना ज्यांनी दिल्या, हा तमाशा चालू असताना त्या ठिकाणी तिथं 20-25 लोक उभे आहेत, आपण पाहतो व्हिडिओमध्ये. गुन्हा दाखल झाला. आता खरं म्हणजे जास्त बोललं नाही पाहिजे, पण सगळी परिस्थिती लोकांसमोर आली पाहिजे, ते सुद्धा गरजेचं आहे, म्हणून 5 मिनिटं या ठिकाणी घेतो आपले.
आता आरोपी काय, आपण पाहिलं पुण्याचं प्रकरण, बलात्कार झाला, आरोपी म्हणतो मी केलाच नाही. चोरी केली, आरोपी म्हणतो मी चोरी केलीच नाही. अरे गुन्हेगार कधी जगात तुम्हाला एखादा गुन्हेगार सापडला का? हो मी हा गुन्हा केला म्हणणारा सापडला का? नाही, गुन्हेगार म्हणतच नाही. मग आता सांगितलं की तो दारू पिऊन आला आणि त्यानं मंदिरामध्ये महिलांची छेड काढली. बरं, तो दारू पिला, तो स्वतः सांगितलं त्यांना मला यांनी दारू पाजली. बरं, त्यांनी महिलाची छेड काढली तर एखाद्या महिलेने तक्रार दिली का पोलीस स्टेशनला? द्यायला पाहिजे. जर दिली नाही याचा अर्थ आरोप खोटा आहे. आणि जर आपण खरा मानला तर तक्रार द्यायला पाहिजे, दिली नाही त्याला काय शिक्षा करायची शासन करेल ना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाला सर्वोत्कृष्ट असं संविधान देशाला दिलंय. कायदा आहे, कायद्यानं शासन व्हायचं. तुम्ही कोण त्याला शासन करणार आहे? बरं, शासन करा, त्याला दोन चार चापटा मुक्क्या मारा, हरकत नाही. आम्ही म्हणलं असतं चला हा नालायक चुकला, तुम्ही त्याला या पद्धतीनं मनुवादी पद्धतीनं त्याचं अंग चालता आणि वर मुजोरपणे म्हणता की यानं असं केलं. हा साफ बनाव या ठिकाणी हे लोक स्वतःला वाचवण्यासाठी करतात. आमच्या भावाला बदनाम करण्याचा हा प्रकार आहे. मी या सर्वांची या ठिकाणी निंदा करतो. मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो, गृहमंत्री साहेब, या राज्यामध्ये पाळा वाचायला गेलं तर 10 पडत. आता आम्ही छोटासा मोर्चा काढला, आम्ही 10 तारखेला मोर्चा या ठिकाणी ठरवलेला होता, परंतु आदरणीय बाळासाहेबांची सूचना आली की आपण पटकन या ठिकाणी मोर्चाला सुरुवात केली पाहिजे आणि आज हा मोर्चा घाई गडबडीत निघतोय. सरकारला वाटतंय का प्रत्येक जिल्ह्यात शहरात मोर्चा पाहिजे? जातीवाद जो वाढलाय तो अजून वाढला पाहिजे, दंगे झाले पाहिजे. सरकारची मानसिकता आहे का? अरे पोलीस प्रशासन या जगात सगळ्यात टॉपला आहे, पण या पोलिसाचं कंबर मोडण्याचं काम केलं असं तर या नीच आणि भ्रष्टाचारी नालायक राज्यकर्त्यांनी केलंय. आज पोलिसांचा धाक राहिला नाही गुन्हेगारांना, कायद्याचा धाक राहिला नाही, म्हणून आज ही अवस्था आलेली आहे. आज जो तो उठतो, हातामध्ये लाठ्या काठ्या शस्त्र घेतो आणि कुणालाही मारतो मर्डर करण्यापर्यंत. आणि तितकंच नाही तर त्याचे व्हिडिओ काढून ते सोशल माध्यमांवर टाकण्याची हिंमत या लोकांमध्ये येते कुठून? याचं कारण पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला नाही. यांनी सगळ्यात मुख्य जर कोण असेल तर
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.